नांदेड शहरातील ज्ञानमाता विद्याविहार या नामवंत शाळेत दहा वर्षीय विद्यार्थ्याचा लैंगिक छळ झाल्याचा प्रकार समोर आला आहे. शहरातील ज्ञानमाता विद्याविहार या नामवंत शाळेतील दहा वर्षीय विद्यार्थ्याचा लैंगिक छळ झाल्याचा प्रकार समोर आला. शाळेत सेवक पदावर कार्यरत आरोपी सापसिंग मच्छल याने दहा वर्षीय विद्यार्थ्याचा लैंगिक छळ केला. घडलेला प्रकार पीडित विद्यार्थ्याने पालकाला सांगितला. पालकांनी थेट विमानतळ पोलीस गाठले. पालकांच्या तक्रारीवरून विमानतळ पोलिसांनी पोक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल केला. आरोपी सापसिंग मच्छल याला अटक करण्यात आली आहे. दरम्यान आज न्यायालयाने आरोपीला चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.
दाखल झाला आहे. नेमकं काय प्रकरण आहे?
पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची आता प्रक्रिया सुरू आहे. एक दहा वर्षाचा मुलगा आहे, त्याच्या विरुद्ध त्याच्यावर लैंगिक छळ झाला आहे या प्रकारची तक्रार पोलीस स्टेशनला प्राप्त झाली होती आणि ज्यांनी छळ केला तो आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
नेमका हा प्रकार कुठं घडला आहे?
हा प्रकार नांदेडमधल्या ज्ञानमाता शाळा या ठिकाणी घडलेला आहे.
सर, काही सामाजिक कार्यकर्त्यांनी असंही बोलले की शाळेवर कारवाई झाली पाहिजे.
हा तो आता तपासाचा भाग आहे. याच्यामध्ये कुणाचा काय रोल आहे हे आम्ही तपास करू आणि तपासामध्ये ज्या गोष्टी पुढे येतील त्यानुसार आम्ही पुढील कार कायदेशीर कारवाई करू.
आव्हान काय?
सर, इतर शाळांना काय आवाहन कराल सर?
आम्ही शाळांना हेच आवाहन करतो की आपल्याकडे जो काही स्टाफ आहे त्या स्टाफचं आपण कॅरेक्टर व्हेरिफिकेशन करून घ्या आणि त्या स्टाफला पण त्यांच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत, त्यांच्या विद्यार्थ्याप्रती ज्या जबाबदाऱ्या आहेत त्याची त्यांना जाणीव करून द्या, जेणेकरून असे प्रकार होणार नाही.
हा किती वर्षापासून होता तिथं?
हा साधारणतः जो आता तपासात पुढे आलेले साधारणतः वीस वर्षापासूनच त्या शाळेमध्ये काम करत होता.
हिस्ट्री काही क्राईम वगैरे आहे, गुन्हेगारी पार्श्वभूमी?
ते चे चेक करतोय आता.
काय पदावर आहे सर? काय पद सेवक आहे?
हा सेवक पदावर.
Okay, thank you.
Thank you.
काय झाकलं माझा दाखव, जगाला कळू द्या.